नागपूरमध्ये प्रियांका गांधींच्या रॅलीमध्ये भाजप आणि काँग्रेसचे पदाधिकारी समोरासमोर आले आणि त्यांनी राडा झाला काय वाटते असं कारण ते, ते आपल्याकडूनच मला ही बातमी करते मला माहिती नाही काय झालं कुठे राहत का दोन्ही मिरवणुका चाललेल्या होत्या त्या मोर समोर आल्या मला या गोष्टीमध्ये माहीत नाही पण मला असं मला असं वाटतं की कुणाची मिरवणूक असेल मोठे झाले असेल तर या सगळ्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे पण आता त्या ठिकाणची स्थिती काय होती मला काही माहिती नाही ती माहिती पडल्यावरच माहिती घेतल्यावर या ठिकाणी सूत्र करू शकेल वरती उभे होते त्यांनी हातात झेंडे घेतलेले होते आणि जोरदार घोषणाबाजी केली होती काँग्रेसची ज्यावेळी राहिली चालू होती मला वाटतं का निवडणुकीची वेळ आहे सगळे सगळ्यांना शेवटचे दोन दिवस राहिले तीन दिवस राहिलेला आहे त्यामुळे मला वाटतं या घोषणाबाजी झेंडे दाखवणं हे सुरू असतं की नवीन नाही पण पण टोकाचे टोपाची भूक घेऊ नये राणा झालाय हल्ला झालाय अवघे दोन दिवस म्हणतो की अवघ्या दोन दिवस या अधिकाऱ्यात मतदानाला रॅली आहेत आणि मग कुणाची असो राणांची सभा असो का प्रियंका गांधीची रॅली असो मला असं वाटतं की अमोट सभा हे वाद होत असतात निवडणुकीच्या काळामध्ये काही प्रमाणामध्ये असे विषय नेहमीच होत असतात पण जाणीवपूर्वक कोणी असं करू नये ज्या ठिकाणी आपापली यात्रा काढावी काय रॅली काढावी आपलं मत मांडावं भाषण करावं पण या ठिकाणची नागपूरची परिस्थिती काय होती काय झालं याची मला नक्की माहिती नाही माहिती मिळाल्याच मी सदनबाने सदानंद कदम आणि अरुण कदम यांच्या निवडणुकीच्या काळामध्ये या गोष्टी होत असतात कुठे स्टिकर होतील कुठे झेंडे लढत होतील कुठे पोस्टर बॅनर फाडल्यावर होत असतात या गोष्टी निवडणुकीच्या काळामध्ये सुरू असतात पुन्हा सांगेल की यात काय पाहिजेत आपलं मत आपलं भाषण आपलं वक्तव्य आपण करू शकतात व्यवस्थितपणे मांडू शकत लोकांपर्यंत सोशल मीडिया आहे त्याच्या माध्यमातून पण अशा समोर येऊन ज्या भांडणी होत त्या मला वाटतं टाळल्या पाहिजे राज्यासह नाशिक मध्ये देखील पूर्व मध्ये मागच्या आठवड्यात दिवसामध्ये पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप महाविकास आघाडीच्या पदाधिकारी समोर आले आणि ते जो वाद झाला त्याचं रूपांतर हाणामारीत झालं होतं कसं बघताय या संदर्भात गुन्हे देखील दाखल झाले मी पुन्हा आता मला किती वेळा सांगावं लागेल मला मी सगळीच एकत्रित सांगितलेलं उत्तर दिलेलं आहे मी असं काही म्हणजे इंडिव्हिज्युअल कोणाचं उत्तर दिलेलं नाही ना मला वाटतं निवडणुकीच्या काळामध्ये हे टाळलं पाहिजे पण शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये फार बघत राजकारणाचं तापलेलं आहे त्यामुळे मला वाटतं समोरासमोर कोणी ग्रुप आले तर ते वार करत असतात भांडवत असतात पण तरी मी सांगेल की हे टाळलं पाहिजे असं वाटतंय की ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये राजकारणाची जी पातळी हळूहळू घसरायला लागली आहे पहिले दोघही पक्षाचे कुठल्याही पक्षाचे लोक ज्यावेळेस यायचे त्यावेळेस घोषणाबाजी झाली तरी हानामारी पर्यंत येत नव्हती मात्र खरं या वेळेला भूमिका सगळेजण घेत आहेत निवडणुकीच्या काळात म्हणतात राजकीय पातळी घसरलेली आहे गेल्या तीन चार पाच वर्षापासून आपण बघतात कशा पद्धतीने पातळी घसरलेली आहे मला वाटतं पातळी राहिलेलीच नाही अशा पद्धतीने काही लोक वक्तव्य या ठिकाणी वारंवार करतायत कुणाचाही म्हणजे मुला न ठेवता पदाचा मान सन्मान न ठेवता अशा प्रकारे खालच्या थराची जी भाषा वापरली जाते मला वाटतं अतिशय चुकीची आहे लोकांमध्ये यामुळे चांगला मेसेज जात नाही लोक आपल्याला चांगलं म्हणत नाही पण काही लोकांना असं वाटतं की आपण सकाळपासून काहीतरी वेगळं वक्तव्य करावं काही बोलावं त्यामुळे आपला टीआरपी वाढतोय की काय असं काही लोक वाटतं आणि म्हणून ते कोर्टातील ते बोलत असतात नको ते बोलत असतात उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा मी आपल्याला सांगितलंय की उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एक नंबर राहील सर्वाधिक जागा सतत जागा 24 मार्क्सला लागते 33 होत पण यावला त्याही पेक्षा जास्त जागा माहितीच्या या ठिकाणी मिळते थैंक देश विदेशातील प्रत्येक घडामोडीनसे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका